नमस्कार. आज दिनांक 12 ऑगस्ट 2025, वार मंगळवार. KD Chaudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. मी प्रथमतः आपणा सर्वांना विनंती करतो की जर हा चॅनल आपण सबस्क्राईब केला असेल तर ठीकच आहे, नसेल केला तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा. आपल्याला व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि आपल्या नातेवाईकांना, मित्रपरिवारांना शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. आणि जमल्यास 3 लोकांना, 3 शेतकरी बांधवांना या ठिकाणी चॅनलला जोडण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून माझ्या शेतकरी बांधवांचं जे काय आज नुकसान होतंय, ती जी की मंदी आणि मंदी जास्त काळ जाणवते, अशा परिस्थितीत शेतकरी हतबल होतोय, त्याला नक्कीच हातभार लागेल असं मला या निमित्तानं वाटतं. मी सद्यस्थितीच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की सातत्यानं मी जुलै महिन्यापासून सांगत होतो की पुढे जाऊन आपल्याला तेजी आहे आणि मधला काळ हा थोडासा पाऊस आला तर 4-2 दिवस कमी जास्त रेट होऊ शकतात, पण तरीही मार्केटला कुठेही रेट कमी जाणवले नाहीत. थोडेफार कमी जास्त झाले असतील, पण ते ओले माल आले असतील किंवा हलके माल एक 4-2 दिवसामध्ये ते इफेक्ट होत असताना खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना भयभीत करण्याचं काम गेले अनेक दिवस महाराष्ट्रामधून मला ज्यावेळेस फोन येत होता त्यावेळेस जाणवत होतं. आणि अशा परिस्थितीमध्ये एक दिलासा देणारं <clears throat> कुठेतरी यूट्यूब चॅनल हे आपल्यापर्यंत पोहोचलं आणि शेतकऱ्यांना एक विश्वास निर्माण झाला की खऱ्या अर्थानं आता आपल्याला आशेचा किरण दिसतोय. आणि त्याच पद्धतीने मी अगदी छातीठोकपणे आपल्याला सांगितलं की पुढं जाऊन रेट वाढणार म्हणजे वाढणारच, हे मी नेहमी सांगत असताना शेतकरी बांधवांनी, ज्या ज्या शेतकरी बांधवांनी विश्वास ठेवला त्यांचे पैसे बनत गेले. आणि काही शेतकरी हतबल झाले होते, कारण पाऊस पडत होता, टिपका वाढत होता आणि अशा परिस्थितीत बागा रोखू शकत नव्हत्या. त्यांना मी सांगितलं होतं की तुम्ही माल काढून घ्या आणि तुमचे पैसे भरून घ्या. आणि जे पाठीमागं थांबले त्यांचे पैसे आता हे वाढणार आहे, हे ज्यावेळेस मी सांगितल्यानंतर बरेचसे शेतकरी महाराष्ट्रात थांबले. जागेवरती सौदे होत असताना खूप कमी रेटमध्ये मागतायत अशी जाणीव त्यांना खऱ्या अर्थानं होत असताना बरेचसे फोन मला एक 8 ते 10 दिवसामध्ये सातत्याने येत होते आणि मी एक पूर्ण विश्वासाने सांगत होतो की रेट वाढणारच, आणि त्या पद्धतीने आता वाटचाल आपल्याला ही दिसायला लागलेली आहे. काही सौदे अगदी 150 रुपयाचा पार 110 रुपये 120 रुपयाप्रती येऊन थांबला, 100चा 80-90 रुपये रिटर्न झाले, परंतु शेतकरी गडबडला नाही. त्या शेतकऱ्यांनी विश्वासाने सांगितलं मला बाग द्यायची नाही. कालच मी ज्यावेळेस एक शेतकऱ्याची मुलाखत घेतली त्यावेळेस 100 ग्रॅमचा जर सौदा झाला तर 85 आणि 150 ग्रॅमच्या वर झाला तर 95, आणि ज्यावेळेस मार्केटला माल आला त्यावेळेस त्या शेतकऱ्याला 135चा ॲव्हरेज पडला. खरं तर हे धाडसाचा प्रयत्न शेतकरी बांधव ज्यावेळेस करतील त्यावेळेस हे नुकसान वाचणार आहे. आणि म्हणून 40-40 रुपये किलोला जर मार्केटला येऊन वाढ होत असताना एखादा दिवस आपण गडबडून न जाता थोडासा अनुभव घेण्यासाठी मोकळा येऊन आपण मार्केटिंगचा अभ्यास करावा हे सांगत असताना बरेचशा शेतकऱ्यांनी तसा प्रयोग केला. आणि आज काल तर 11 ऑगस्टचे माल होते ते 15 ऑगस्टला पोहोचणार होते. देशात बरेचशी मार्केट 15 ऑगस्टची बंद असतात आणि त्याच परिस्थितीमध्ये मी काल सांगितलं होतं की हे आज तर 11 ऑगस्ट आहे, थोडाफार मंदी 19-20 दिसेल, पण तुम्हाला उद्यापासूनचा काळ हा चांगला दिसेल. आणि खऱ्या अर्थानं आज मार्केट कडाडलं. ते कडाडलं म्हणजे अगदी ॲटम बॉम्ब फुटावेत असे रेट आता वाढायला लागले. आणि खऱ्या अर्थानं आता हे आपल्याला जाणवायला लागलं की माझी दिवाळी ही शेतकरी बांधवाची आता पुढं ऑक्टोबर नोव्हेंबर ऑक्टोबरमध्ये असणारी दिवाळी आता मला ऑगस्टमध्ये दिसायला लागली. आणि म्हणून हे दिवाळीसारखा सण आपण जसा आनंदाने साजरा करतो तशी प्रत्येकाच्या घरात दिवाळी साजरी व्हावी अशा पद्धतीचं वातावरण हे उल्हासित हे आता बनायला लागलं. खरं तर आई वडिलांचं भाऊ बहिणींचं कुठंतरी मेळ बसत नव्हता असे बरेचसे कुटुंबातले फोन यायचे की भाऊ ऐकत नाही, आई म्हणते देऊन टाक, वडील म्हणतात जरा थोडीशी गडबडच होती. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये एखादा निर्णय घेत असताना मी तो सावधानतेने ज्यावेळेस मार्केटपर्यंत पोहोचत होता शेतकरी, त्याला दिलासा मी देत होतो, त्यावेळेस खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना एक आधार भेटत होता आणि म्हणून ते शेतकरी थांबले. आणि आज मी पाहिलं की 80-90 रुपये गुटी जाणारी ही आज 107 रुपये किलोपर्यंत जाऊन पोहोचली. जी गोटी ही 107 रुपये आणि वरती 370 रुपये. जर गोटी सहित आपण असं समजलं की जागेवरती आपण बाग देणार आहोत तर आपण काय निर्णय घेतला पाहिजे त्या पद्धतीचा जर अंदाज घेतला तर गोटीसहित जर रेट त्या मालाचा पाहिला तर 189 रुपये किलो पडला. आणि गोटी आपण बाजूला काढली, कदाचित गोटीतला थोडाफार माल जाईल, परंतु रिजेक्शन मधलाही काय पार्ट जर आपण पाहिला तर त्याच्यामध्ये मार्केटला आल्यानंतर थोडा टिपका थोडासा स्पॉट चालू शकतो. आणि अशा परिस्थितीत 215 रुपयाचं ॲव्हरेज हे आज पुणे मार्केटमध्ये आपल्या डाळिंब यार्डमध्ये पाहायला भेटलं. खरं तर ही परिस्थिती ही येणार का ही ज्यावेळेस आपल्याला भीती होती त्यावेळेस मी मागच सांगितलं होतं की 233चा जो सौदा झाला तो 211 रुपयाचा सौदा मागच्या वर्षी झाला असताना त्यानंतरचा काळ हा वाढतच गेला होता. पुढे जाऊन 250 275चे ॲव्हरेज पडले होते मागच्या वर्षी.
तसाच काळ किंवा त्यापेक्षाही जास्त रेटचा काळ आपल्याला पाहायला भेटणार आहे. फक्त आपण विश्वास ठेवला पाहिजे आणि आपण धाडस केलं पाहिजे. कदाचित पावसाने किती नुकसान होईल, आपली रानं कशी आहेत, निचऱ्याची आहेत का काळवटाची आहेत, हा आपल्याला अभ्यास आहे. परंतु जर काळवटाची रानं असेल तर अजिबात धाडस करू नका थांबण्याचं, तुम्ही पैसे करून घ्या, मोकळं व्हा, हेही मी शेतकरी बांधवांना सांगत असतो. पण ज्याची निचऱ्याची रानं आहेत आणि धोधो पाऊस पडला आणि तुमच्या मालाला काहीच होणार नसेल तर अगदी दिवाळीपर्यंत बिंदास राहा. दिवाळीपर्यंत तुम्ही माल विरळत विरळत काढा, रेट हे वाढणारच. हे मी ज्यावेळेस सातत्यानं सांगतोय त्या पद्धतीच्या घडामोडी घडणारच. आणि आज महाराष्ट्रामध्ये सगळीकडले मी ज्यावेळेस युट्यूब चॅनलवरती मी काही ठिकाणचे रेट पाहतोय ते आज सांगितलं की सगळीकडे रेट कडाडले. अहो, आम्ही मंदीतच सांगितलं की रेट कडाडणार आहे <clears throat> आणि जागेवरती आता शेतकऱ्यांकडं व्यापारी फिरायला लागले. पूर्वी शेतकऱ्याला चार चार वेळा चक्रा मारावं लागत होत्या, चार चार वेळा फोन मारावा लागत होते, तरी व्यापारी जागेवरती माल घ्यायला येत नव्हता. आणि अशा परिस्थितीत आता जागेवरती सुद्धा रेट ही कडाडत असताना शेतकरी बांधवांना मी एकच दिलासा देईल या निमित्तानं की आपण माल विरळून विरळून काढा. जो हलका हलका असेल तो पहिल्यांदा बाजारात आणा, जो चांगला माल असेल, जो तयार झाला असेल त्या मालाला <clears throat> मार्केटिंगला पहिल्यांदा प्राधान्य द्या. आणि जे लहान साईज असेल, कडक माल असेल, राहू द्या बागेमध्ये, राहू द्या झाडावर, आणि पुढे जाऊन आपण त्याचेही पैसे बनवूया. आणि इथून पुढचा काळ हा आपल्यासाठी नक्कीच चांगला असणार आहे, कारण बरेचसे 80-85% बागा ह्या स्पॉटनी खराब झालेल्या आहेत. म्हणजे अगदी डांबऱ्या, लाल पुरळ, तेल्या, आणि अशा परिस्थितीमध्ये आता नाशिकमध्ये सुद्धा आज प्रचंड आवक येऊन सुद्धा तिथले रेट कडाडले. इंदापूरमध्ये तीच परिस्थिती झाली, पुण्यामध्ये पण तीच परिस्थिती झाली. पण पुण्यामध्ये आता शेतकऱ्यांना माहिती झालं की गाडी मला लवकर घेऊन गेलं तर मला लोकलचा ग्राहक हा मला मिळणार आहे. लोकलचा ग्राहक आणि लोडर यांची दोघांची टक्कर होणार, त्यावेळेस आपले रेट वाढून मिळणार. म्हणून जे जाणकार डाळिंब बागायतदार आहेत त्यांना मला सांगावं लागत नाही, परंतु ज्यांना अनुभव नसेल त्यांना मी नक्कीच सांगेल, संध्याकाळी 5 वाजेपर्यंत, 6 वाजेपर्यंत अशा टॉप मालाच्या गाड्या पुण्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून आता सीझन आहे, गाडी खाली करायला वेळ थोडासा लागतो, कारण आतमधून शेड जोपर्यंत मोकळा होत नाही तोपर्यंत आम्ही गाड्या खाली करू शकत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये लवकरात लवकर गाडी आपण आणा आणि आपल्याला पहिल्या टप्प्यामध्ये जर निलाव चालू झाला तर आपल्याला दोन्ही संगम म्हणजे लोडर आणि लोकलचा रेट हा आपल्याला टसलचा त्याचा फायदा होईल आणि आपले नक्कीच दोन पैसे घडतील. आणि कधी नाही एवढा हा इतिहास ह्या सीझनला रेटचा आपल्याला अनुभवायला मिळत असताना आपण गडबडून जाऊ नका. रेट वाढले आणि वाढतच राहणार, एवढंच या निमित्तानं सांगू इच्छितो. धन्यवाद.